आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. परसुबाळाचं उद उद. आया बाया नका करू कालवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग. माझ्या परसूच गोर गोर गाल, तुम्ही वडून वडून करू नका हाल. टिकला गंधाचा, टिकला गंधाचा कंपाळाला लावा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग. आया बाया नका करू कालवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग. माझ्या परसूला कोणी ग छडीला, त्याच रडून रडून डोळा लाली लाल. माझ्या बाळूला कोणी ग छडीला, त्याच रडून रडून डोळा लाली लाल. टिकला गंधाचा, टिकला गंधाचा कंपाळाला लावा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग. आया बाया नका करू कालवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग. परसू दिसतोय अंगण जोंधळा, त्याच्या नयनामध्ये कोरीला काजळ. परसू दिसतोय अंगण जोंधळा, त्याच्या नयनामध्ये कोरीला काजळ. टिकला गंधाचा, टिकला गंधाचा कंपाळाला लावा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा तुम्ही हलवा ग.